परभणीच्या दौऱ्यावर आहे आणि परभणीच्या दौऱ्यावर असताना या देखील परिसरातल्या माझ्या विभागाचा आढावा मी आता 9:30-10 वाजता घेणार आहे. आणि या भागामध्ये देखील आमचे सगळे जे आमदार महोदय आहेत, शिवसेनेचे आहेत, महायुतीचे आहेत, त्यांचे देखील MIDC बाबतचे जे काही म्हणणं आहे ते देखील मी ऐकून घेऊन परभणीला जाणार आहे आणि परभणीचा शेतकरी मेळाव्याला मी उपस्थित राहणार आहे.
साहेब, बाळासाहेब ठाकरे आम्हाला सवंगडी समजायचे, आताचे घरगडी समजतात. आमदार खासदारावर अविश्वास दाखल केला जातोय म्हणून आम्ही उठाव केलाय असं म्हणत एकनाथ शिंदेंनी संजय राऊत यांच्यावर टीका केली आहे.
नाही, मला असं वाटतं की आता माझ्यासोबत इथे बालाजीराव कल्याणकर देखील आहेत, मी देखील आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केला यामागचं एक महत्त्वाचं कारण होतं, कारण वंदनीय बाळासाहेबांनी स्पष्ट असं सांगितलं होतं की काँग्रेसमय शिवसेना मी व्हायला देणार नाही आणि काँग्रेसबरोबर जाऊ नये ही आमची सगळ्यांची भूमिका होती. काँग्रेसनं जो धनुष्यबाण आमचा काढून घेतला होता तो वंदनीय बाळासाहेबांचा धनुष्यबाण पुन्हा आणण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला आणि त्या उठावामध्ये आम्ही सामील झालेलो होतो. आपल्या एक लक्षात येत असेल की या विधानसभेच्या निवडणुकीनंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं शिवसेनेचं नेतृत्व हे महाराष्ट्रभर तर सर्वमान्य झालं आहे, पण देशभरामध्ये देखील झालेलं आहे आणि शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचारानं चालणारी आहे आणि ती एकनाथ शिंदे चालवतात, त्याच्यावर शिक्कामोर्तब देखील झालेला आहे.
सर, जितेंद्र आव्हाड असं म्हणतात की शरद पवार कोणाला भेटू नये किंवा कोणाला भेटावं हे सांगणे योग्य नाही. तुमचे नेते फडणवीसांना भेटतात. तुम करो सो रासलीला, हम करो तो कॅरेक्टर लीला.
नाही, हे त्यांच्याबद्दल बोलले ना, UBTच्या लोकांबद्दल.
हां, ते शरद पवार साहेब भेटले.
नाही, शरद पवार साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांचा जो सत्कार केला दिल्लीमध्ये, त्या सत्कारानंतर काही लोकांच्या पोटात पोटसू उठला. तो सत्कार का झाला तर दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं माननीय पवारसाहेब त्या सत्काराला उपस्थित होते आणि त्या सत्कारामध्ये पवारसाहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं, ते काही लोकांच्या जिव्हारी लागलं. त्याच्यानंतर आमचे मंत्री प्रतापराव जाधवांकडे जो जेवणाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाला काही UBTचे खासदार उपस्थित राहिले म्हणून काही लोकांना दुःख झालं आणि म्हणून UBTच्या खासदारांनी भविष्यात शिंदे साहेबांकडे किंवा शिंदे साहेबांच्या सहकाऱ्यांकडे जर जेवायला जायचं असेल तर आदेश पाळला पाहिजे असं सांगण्यात आलं. मला फक्त आता एवढंच वाटतंय की आता आमच्याकडे जेवायला येताना परवानगी घ्यावी अशा पद्धतीचे काल आदेश झालेले आहेत. भविष्यामध्ये नाश्ता सकाळी काय करावा, दुपारी काय करावा आणि रात्री काय जेवावं ह्याचे देखील आदेश UBTच्या खासदारांना होऊ शकतात असं आता माझं मत बनायला लागलेलं आहे.
स्थानिक स्वराज्य निवडणुकीत अशोक चव्हाण स्वबळावर लढण्याची घोषणा केली, कुठेतरी महायुतीमध्ये धुसफूस चालू आहे.
भाजपाचे नेते अशोकराव चव्हाण,
महायुतीनं लढायचं आमचं धोरण आहे, पण स्थानिक लेवलला काही लोकांना जर असं वाटत असेल की ते स्वबळावर लढणार आहेत, तर आम्ही देखील स्वबळाची तयारी ठेवू, पण महायुतीनं निवडणूक व्हाव्यात हे तिन्ही नेत्यांचं म्हणणं आहे.
पण ज्या पद्धतीने आपण जर बघितलं तर आमदार बालाजी कल्याणकर यांच्या विरोधात भाजपाचा उमेदवार होता. नांदेड दक्षिणमध्ये पण भाजपाचा उमेदवार होता. बालाजी कल्याणकर स्वतः म्हणले की भाजपाच्या लोकांनी माझ्या विरोधात पैसे वाटले, मग याचे परिणाम आता स्थानिक स्वराज्य
मी आत्ताच आमदार साहेब मला भेटलेले आहेत, माझ्याबरोबर ते आता विश्रामधामामध्ये येत आहेत. जाताना मीही त्यांच्याशी चर्चा करतो आणि याचं उत्तर पुढच्या पत्रकार परिषदेत देतो.
हॅलो, या रेस्ट हाऊसला या.